नोटबंदीनंतर पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यामध्ये सरकार पूर्णपणे अपयशी ठरलंय, अशा शब्दात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. मुंबईमध्ये राष्ट्रवादी भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार बोलत होते. नोटबंदीचा देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि सामान्यांवर विपरीत परिणाम झाल्याचंही शरद पवारांनी म्हटलं. सरकारनं नोटबंदीनंतर पर्यायी व्यवस्था करायला हवी होती. या निर्णयाचा सर्वाधिक फटका हा शेती व्यवसायाला बसल्याचं सांगत याची जबाबदारी सरकारला घ्यावीच लागेल असंही पवारांनी म्हटलंय. यावेळेला शरद पवार यांनी राहुल गांधींचीही खिल्ली उडवली. भूकंप होणार म्हणून घाबरलो, इमारत कोसळेल असं वाटू लागलं, पण असं काहीच झालं नाही असंही पवारांनी म्हटलं.
म्हणजे त्यातल्या या ॲक्शनला आमचा पाठिंबा, पण ही ॲक्शन घेतल्याच्या नंतर पर्यायी व्यवस्था जी करण्याची आवश्यकता होती ती अवस्था ती व्यवस्था करण्याच्यासाठी आजचं केंद्र सरकार हे पूर्णपणानं अयशस्वी झालं या निष्कर्षाशी आम्ही आलेलो. पण याचा अर्थ पुन्हा तुम्ही एवढा मोठा निर्णय घेता आणि त्याची तयारी करत नाही, त्याच्या नोटा छापून ठेवत नाही. आज सर्व लोकांना त्याच्या यातना ह्या ठिकठिकाणी सगळ्या करायला लागले. आणि शेवटी ह्या नोटा येतात कुठनं? म्हणजे एका बाजूने आपण हे पाहतो की आपल्याला करन्सी मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूने टेलिव्हिजनवर आपण पाहतो की छापे घातले आणि तिथं त्या रंगीत नव्या नोटा गठ्ठेच्या गठ्ठे देतात, येतात कुठनं तिथं? आज या नोटा याचे मार्ग दोन असेल, एक रिझर्व्ह बँक आणि दुसरी शेड्यूल बँक्स, या बाकीच्या बँका. या दोनच्या बाहेर तर काही तिसरा सोर्स नाही. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात नोटा जप्त केल्या जातात, त्या या सोर्समधनं येत असतील त्याची जबाबदारी कोणाची? आज रिझर्व्ह बँक किंवा नॅशनलाइज बँक किंवा ह्या सगळ्या बँका ह्या डायरेक्ट फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंडर, केंद्र सरकारच्या अंडर आहेत आणि म्हणून याची शंभर टक्के जबाबदारी भारत सरकारची आहे. प्रधानमंत्री असं सांगत होते की इंदिरा गांधींनी सुद्धा हे धाडस दाखवलं, हे मी दाखवलं. चांगली गोष्ट आहे, तुम्ही धाडसी आहात. प्रश्न असा आहे की इंदिरा गांधी गेल्याच्या नंतर मोरारजीभाईंचं राज्य होतं, त्याच्या जनसंघवाले होते, अटलजी होते, अडवाणी होते, त्या काळात काय नाही निर्णय घेतला? तुमच्या हातामध्ये राज्य होतं.